श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. या सृष्टीचे, या पृथ्वीचे कर्ता धर्ता, चालक पालक मालक सर्वच काही श्री स्वामी समर्थ महाराज आहे आणि आपल्या गुरूंची पुण्यतिथी उद्या आहे, तर आपल्या गुरूंची थोडीशी सेवा तर आपल्याकडनं झालीच पाहिजे. त्यामुळे उद्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. हा षडक्षरी मंत्र ज्या वेळेस आपण म्हणतो तर त्यावेळेस कधीच आपल्या मनामध्ये भीती राहत नाही. नेहमी आपल्या मनातल्या ज्या काही वाईट भावना, वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. त्याचबरोबर उद्या घरामध्ये तुम्हाला स्वामीचरित्र सारामृतचा एक पाठ करायचा. एक पाठ म्हणजे एका पुस्तकामध्ये एक ते एकवीस अध्याय असतात, तर ते एक वेळेस सर्व जे अध्याय आहेत तर ते आपल्याला वाचायचे आहेत. त्यानंतर उद्या घरामध्ये तुम्हाला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य कोणता दाखवायचा त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तोही जाऊन चेक करा. आता प्रत्येक केंद्रामध्ये अखंड नामजप यज्ञ सोहळा चालू आहे. आता तुम्ही जर केंद्रामध्ये जात असाल तरीही आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो असतो, तर तिथे आपल्याला फोटोसमोर हा जो नैवेद्य आहे तर तो आवर्जून दाखवायचा आहे. आता त्यानंतर बघा, सर्वांनाच माहीत आहे, कोणतंही स्वामी समर्थांचं केंद्र घ्या, तिथे प्रथम जी सुरुवात असते तर ती औदुंबराच्या वृक्षानेच होत असते. औ औदुंबराचं जे वृक्ष असतं तर त्यामध्ये साक्षात आपल्या स्वामींचा वास असतो. स्वामीं ज्या वेळेस आपण त्या औदुंबराच्या वृक्षाला स्पर्श करून आपल्या मनातली एखादी इच्छा व्यक्त करतो तर ती इच्छा नक्कीच व्यक्त पूर्ण होत असते. दत्त महाराजांचा वास हा औदुंबराच्या वृक्षाखाली असतो, स्वामींचा निवास हा औदुंबराच्या वृक्षाखाली असतो. अशा ह्या औदुंबराच्या म्हणजेच उंबराच्या झाडाला उद्या आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य, अडचणी किंवा ज्या काही संकटांना आपण सामोरे जात आहोत तर ते सर्व संकटे अडचणी दूर करण्यासाठी उद्या आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता उद्या तुम्हाला काय करायचं, हा उपाय कधी करायचा, उद्या दिवसभरामध्ये तुम्हाला ज्या वेळेस शक्य असेल त्यावेळेमध्ये तुम्ही करू शकता. काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध टाकायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं साखर टाकायची. हे मिश्रण तयार झाल्यानंतर एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे उंबराचं झाड असेल किंवा त्या स्वामींच्या केंद्रामध्ये तर उंबराचं झाड असतंच, तर तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हा तुपाचा दिवा दिवा तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे ते अर्पण करायचं आहे. उंबराच्या झाडापाशी जी माती असते तर थोडीशी माती तुम्हाला तुमच्या ताटामध्ये टाकायची आहे आणि ती माती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला ती माती तुमच्या घरामध्ये एखादी कुंडी वगैरे असते तर तिथे आपल्याला त्या मातीमध्ये आपल्याला ती माती मिक्स करायची आहे. ज्यावेळेस आपण उंबराच्या झाडापाशी असणार आहोत तर त्यावेळेस तिथे आपल्याला त्या उंबराच्या झाडाला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आणि बघा उंबराच्या जे झाड असतं तर त्या ज्या वेळेस आपण तिथे असणार आहोत म्हणजेच उंबराच्या झाडापाशी ज्या वेळेस आपण असणार आहोत तर तिथे अस असल्यानंतर तुमच्या मनामध्ये एखादी जी इच्छा असेल, आता कोणतीही इच्छा असू असू शकते, मग नोकरी असते, व्यापार व्यवसाय, तर शेतीमध्ये प्रगती वगैरे कोणतीही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.